घर टॅक्स पावती मिळण्याकरिता जिल्हाधिकारी यांना गोधनी ग्रामपंचायतीचे निवेदन. काय प्रॉब्लेम आहे?
तर नमस्कार, माझं नाव ललिता दशरथ कासार, गोधनी या गावाची रहिवासी आहे आणि आमचा स्टॅप पाव पावतीचा विषय आहे. कारण आम्हाला नऊ दोन हजार नऊमध्ये आम्ही आलो तिथं राहायला, तर आज कंप्लीट पंधरा वर्ष झाले आणि पंधरा वर्ष झाल्याच्या नंतरही आम्हाला आजपर्यंत स्टॅप पावती नाही भेटली, म्हणून आम्ही आज इथपर्यंत आलो निवेदन.
निवेदन द्यायला. माधुरी रणजीकर, दोन हजार नऊ पासून हे लोक रहिवासी आहे. त्यांच्याकडे आधार कार्ड, मतदान फोटो सगळंच आहे. गा- तिथं गावात लाईन पण आली आहे, पाण्याची टाकी झाली आहे, अंगणवाडी झाली आहे, गायरांची जमीन आहे. यायनं स्टॅम्पवर म्हणजे नोंद केली आणि दिलं ग्रामपंचायतले. देतो देतो म्हणते, टॅक्स पावती पण देतच नाही. म्हणून आम्ही कलेक्टरला निवेदन द्यायला आलो.
कोणत्या गावाचा विषय?
गोधनी, गोधनी गावचा.
गोधनी.
नमस्कार.
गोधनी कोठा.
हो, नाही, गोधनी, मोठी गोधनी ग्रामपंचायत गोधनी.
गोधनी गोधनी ग्रामपंचायत गोधनी.
Okay okay.
आणि गोधनी ग्रामपंचायतचा विषय आहे. कसं तिथं टॅक्स पावती नसल्यामुळे या महिलांना टॅक्स पावती नसल्यामुळे लाईन इलेक्ट्रिक मिळत नाही आहे. इलेक्ट्रिक मिळत नसल्यामुळे यांच्या मुलांचं भवितव्य खराब होत आहे. आता तिथं भरपूर मुलं विद्यार्थी शाळेचे आहे, पण त्यांना लाईन नसल्यामुळे त्यांचं भविष्य अंधारात आहे. तर या अंधारातलं भविष्य उजेडात येण्यासाठी आम्ही त्याच्यासाठी काही पण प्रयत्न करू, पण आम्हाला घर टॅक्सी टॅक्स पावती हे या महिलांना मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी जे काही आम्हाला धडधडीची हे करायचू शकू. आता आम्ही बाहेर निघाला आहे, तर आमची कळकळीची अशी विनंती आहे का सर्वांनी म्हणजे लाईन त्यांना लाईन घेण्यासाठी टॅक्स पावतीची व्यवस्था करावी.